घाबरत नाही, वाटच बघत होते तुमची. ज्या पद्धतीने या ठिकाणी माझ्या सहकारी ज्या आहेत मनीषाताई कायंदे यांनी एक विषय घेतला, तो होता दिशा सालियनचा. दिशा सालियनच्या वडिलांनी दस्तूर खुद्द तिच्या वडिलांनी त्या ठिकाणी रिट पिटिशन दाखल करायचंय, त्यांच्या डोक्यामध्ये काही प्रश्न आहेत आणि त्याच्यावरती चर्चा चालू होती. मी काय म्हटलं, प्रत्येकाने आपापले मुद्दे मांडले. मी काय म्हटलं, SIT स्थापन केलेली आहे, त्याचा रिपोर्ट काय आहे तो लोकांसमोर यायला हवा. जे खरं आहे ते जनतेसमोर आलं पाहिजे, दूध का दूध आणि पाणी का पाणी व्हायला पाहिजे. ही मी माझी भूमिका मांडली, माझ्या इतर सहकाऱ्यांनी मांडली. त्याच्यावरती संजय राठोडचा विषय घेण्यात आला की संजय राठोडवरती chitra wagh यांनी काय केलं होतं. अरे मी केलं जे मला करायचं होतं, जे मला दिसलं, जे पुरावे आले त्याच्यावरती लढले मी. तुम्ही तर तोंड शिवून बसला होतात, तुम्ही घातलं होतं शेपूट. मला बोलू द्या पूर्ण. आणि मला विचारता ते कसे काय मंत्रिमंडळात आले? हिंमत आहे का anil parab तुमच्या उद्धव ठाकरेंना विचारायची? त्यांनी क्लीन चिट दिली त्यांना. अहो क्लीन चिट दिली त्यांना. हे फार हुशार आहेत सभापती महोदय, हे anil parab फार हुशार आहेत, फार मोठे विधिज्ञ आहेत. हे त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी मी आल्यापासून मी ऐकते, मी तर नवीन आहे, त्यांच्या हुशारी मी तर काय कधी बघितली नाही बाहेर, इथे काय करत असतील. मला फक्त इतकं म्हणायचं आहे की आज संजय राठोड मंत्रिमंडळात आहे, ते का मंत्रिमंडळात आहे याचं उत्तर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेंनी दिलं. कोपऱ्या कापऱ्यात नाही दिलं anil parab, मीडिया समोर दिलं. तुम्ही ऐकलं नाही का? मग का नाही उत्तर दिलं? सोयीप्रमाणे आपलं तोंड गप करायचं आणि महिलांवरती दादागिरी करायची. मला उत्तर द्यायचंय तुम्हाला, हिंमत असेल ना जा त्या उद्धव ठाकरेंना विचारा का क्लीन चिट दिली. जर क्लीन चिट दिली नसती तर अ बोलू द्या मला, अ बोलू द्या. अरे आमच्याबद्दल बोलता, आमच्याबद्दल बोलता, आमच्याबद्दल बोलता तेव्हा कुठे जातो शानपणा? मला सांगायचंय सभापती महोदय, या लोकांमध्ये हिंमत आहे का त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारावं, त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारावं की संजय राठोडला क्लीन चिट कुठल्या मुद्द्यावर दिली?
याचं उत्तर यांनी दिलं पाहिजे. अरे मी तर माझी लढाई लढले, मी माझी लढाई लढले आणि लढणार. ओ anil parab, हिम्मत आहे तुमच्यामध्ये? हिम्मत आहे का तुमच्यामध्ये? सभापती महोदय, मला विचारायचंय, यांच्यात हिम्मत आहे का? यांनी यांच्या नेत्याला विचारावं. मला माझं नाव घेऊन इथं बोलण्यात आलंय आणि म्हणून मी त्यांना उत्तर देतीये. माझा प्रश्न अनिल परबांना आहे, त्यांनी माझं नाव घेतलं ना म्हणून मला त्यांना विचारायचंय. तुम्ही असाल मोठे वकील आणि फार मोठे पोपट पंडित, माझी जी भूमिका आहे 2 वर्ष जे मी सहन केलंय, माझ्या परिवाराने सहन केलंय ना, ते बघायला तुम्ही नव्हता आलात.
chitra wagh यांचा हा रोष पाहिलात? थेट अनिल परबांनाच त्या भिडल्या, थेट आव्हान दिलं. अत्यंत आक्रमक स्वरूपात त्यांनी अनिल परबांना धारेवर धरलं. संजय राठोड प्रकरण गाजत असताना anil parab सुद्धा त्याच मंत्रिमंडळात होते हे anil parab विसरले आणि नेमका तोच धागा पकडून chitra wagh यांनी त्यांच्या वर्मावर घाव घातला. आता chitra wagh का भडकल्या ते पाहू. विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी त्यांचं नाव घेऊन आरोप केला. त्यानंतर chitra wagh बोलत असताना अनिल परबांनी chitra wagh यांचं नाव घेतलं होतं. ते कॅमेरावर दिसणार नाही कारण ते खाली बसून बोलले होते. असो, अंबादास दानवे काय म्हणाले ते पाहूया.
सरकारने 1.5 वर्षापूर्वी SIT लावलेली आहे. सरकारच्या हातात या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मग असं असताना SIT लावलेली आहे, 1.5 वर्ष झाली. मागच्या नागपूरच्या अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली होती, गृहमंत्र्यांनी. हे सगळं असताना आपल्या सन्मान्य सभागृहाच्या सदस्य चित्राताई वगैरे आणखी 2-3 जणींनी भूमिका मांडल्या. आता चित्राताईंनी मागच्या काळात पूजा चव्हाणांची भूमिका फार ताकदीनं मांडली होती. संजय राठोड मंत्र्यावर आरोप होत होते, संजय राठोडावर आरोप होत होते. आता हे आपण विसरतो का? मग पूजा चव्हाणचं काय झालं हे पण आपण विसरतो का? एकीकडे एक बोर्ड दाखवत असताना मला असं वाटतं, मी चित्राताई सातत्यानं या भूमिका घेत असताना मला असं वाटतं
शांतता राखा.
या सगळ्या विषयात CIDचा क्लोजर रिपोर्ट आहे.
दोन्ही बाईट पाहिलेत? हा आहे कालचा विधान परिषदेतला गोंधळ. पण या गोंधळात अनिल परबांनी स्वतःच्या पायावर कशी कुऱ्हाड मारून घेतली आहे ते पाहू. chitra wagh यांनी त्यांच्यावर हल्ला केला हे महत्वाचं नाहीये, महत्वाची बाब पुढे आहे. ती ऐकण्यासाठी कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार, मी प्राची आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. Aditya Thackerayंना disha salian प्रकरणी अटक करावी आणि त्यांची चौकशी करावी अशी मागणी करणारी याचिका दिशा सालियनचे वडील सतीश सालियान यांनी मुंबई हायकोर्टात केली हे तुम्हाला माहिती असेलच.
सतीश सालियान यांच्या वकिलांनी किती गंभीर आरोप केलेत हे तुम्हाला आमच्या याच चॅनलवर पाहायला मिळेल. आता पाहू अनिल परबांचा वार कसा चुकला आणि नकळत त्यांनी किंवा अंबादास दानवे यांनी आदित्य ठाकरेंचा बचाव करताना आपल्याच नेत्याला गोत्यात कसं आणलं ते. जेव्हा मनीषा कायंदे यांनी चौकशीची मागणी करणारा प्रस्ताव सादर केला त्यावर अंबादास दानवे आक्रमक झाले आणि त्यांनी आपल्या नेत्याचा बचाव करण्यासाठी भाषण ठोकलं. ते भाषण ठोकताना त्यांनी संजय राठोड आणि जयकुमार गोरे यांच्या नावाचा उल्लेख केला. जर त्यांच्यावर कारवाई करत नाही तर आदित्य ठाकरेंना वेगळा न्याय का, असं अंबादास दानवे आणि anil parab यांचं म्हणणं होतं. आता anil parab हे विधिज्ञ आहेत पण राजकारणी सुद्धा आहेत, त्यामुळे एखाद्या विषयावरून लक्ष विचलित कसं करायचं हे त्यांना चांगलं माहितीये. पण प्रत्येक वेळी हे डावपेच कामाला येत नाहीत. जर जयकुमार गोरे आणि संजय राठोड हे दोषी नसतील तर aditya thackeray सुद्धा दोषी नाहीत असा त्यांच्या म्हणण्याचा अर्थ होता. पण हे सांगताना जयकुमार गोरे किंवा संजय राठोड हे पक्षाचे प्रमुख नेते नाहीत. त्यांच्यावरच्या आरोपांमुळे कोणत्याही पक्षाचं नुकसान होत नाही. उलट ठाकरे कुटुंबातला सदस्य बातम्यांमध्ये चुकीच्या कारणांसाठी येतोय याकडे संपूर्ण महाराष्ट्र बघतोय. त्यामुळेच anil parab यांनी आपल्या नेत्याचा बचाव करताना सत्ताधारी पक्षाच्या दोन नेत्यांचा हवाला देऊन युक्तिवाद केला. पण aditya thackeray कुठे आणि जयकुमार गोरे कुठे हे परब आणि दानवे दोघं सुद्धा विसरले. chitra wagh यांनी संजय राठोड यांना उद्धव ठाकरेंनी क्लीन चिट दिली ही वस्तुस्थिती मांडताच अनिल परबांना शांतच बसावं लागलं. असो, तुम्हाला परब आणि दानवे यांचा युक्तिवाद आवडला का? aditya thackeray दोषी आहेत का? chitra wagh यांचा आक्रमकपणा पाहून विरोधक नामोहरम झाले असं तुम्हाला वाटतं का? या प्रश्नांची उत्तरं आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या आणि या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतं ते सुद्धा कमेंट करून सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, व्हिडिओ जरूर शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.